मटकीची मिसळ तयार आहे खाण्यासाठी. साधी सोपी आपली, पावाबरोबर खाल्ली तरी चालेल. वरून थोडंसं फरसाण आणि कांदा कापून टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पावाबरोबर खायचं, खूप छान लागते. करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. हाय नमस्कार. आज आपण बनवतो मटकीची आमटी बोला, मिसळ बोला, उसळ बोला, काही बोला, तर आज बनवतो. त्यासाठी मी मटकी हळद आणि मीठ टाकून कुकरला लावून घेतली होती. त्या 4-3 शिट्ट्या काढल्या, व्यवस्थित शिजवून घेतली. आता आपण वाटण तयार करू. थोडंसं खोबरं, ओलं खोबरं घेतलं आहे मी, लसूण, आलं, थोडासा कांदा. आता आपण याची बारीक पेस्ट करून घेऊया. कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्या. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये राई, राई तडतडली की हिंग, उभ्या मिरच्या 2 कापलेल्या, थोडासा एक कांदा घेतला मी कापून, एक कापलेला कांदा बारीक, टमॅटो, आलं लसूणची पेस्ट थोडीशी, थोडंसं मीठ, कांदा टमॅटो शिजण्यासाठी. आलं लसूणची जो पेस्ट असते ना, त्याचा जो वास असतो तोही थोडासा निघून जातो. बारीक गॅसवरती असं झाकण ठेवून आपण 2 मिनिटासाठी शिजवून देणार आहोत. आपण कांदा खोबऱ्याची पेस्ट करणार, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे आपण. थोडासा कांदा परतून घ्यायचा, खाली लागायला नको म्हणून.
परत आपण झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून घेऊया. कांदा मस्त शिजला आहे आपलं. थोडीशी हळद, धनिया पावडर 1 चमचा, लाल तिखट मिरची पावडर आहे 2 चमचे, 1 चमचा कांदा लसूण मसाला. आणि जो आपण पेस्ट केली ती टाकून घेऊया. त्याला आता असंच आपण तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचं. आणि जो वाटण आपण पेस्ट केलेली आहे ते त्यातलं जो भांड्यात पाणी होतं ते ओतून घेऊया. थोडंसं गॅस मोठा करून असंच झाकण ठेवूया याच्यावरती. आणि जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला परतवत राहायचं आहे. बारीक गॅस ठेवायचं आणि याला शिजून द्यायचं आतमध्ये. मध्ये येऊन त्याला परतवून जायचं आपल्याला. आपण झाकण काढून घेऊया. मध्ये मी 2 वेळा येऊन गेली. तेल मस्त आपलं वाटणाला सुटलेलं आहे. 1 चमचा मी गरम मसाला, थोडंसं गूळ, म्हणजे आपली शिजलेली मटकी ती टाकून घ्यायची. याच्यात जर तुम्हाला बटाटा पाहिजे असेल तर बटाटा टाकू शकता. थोडा वेळ गॅस मोठा द्यायचा उकळ येईपर्यंत.
गरम पाणी थोडंसं घेऊन भांडं धुवून घ्यायचं. जेवढे आपल्याला पातळ पाहिजे ना तेवढं पाणी ओतायचं. कुकरमध्ये शिजवल्यामुळे आपली मटकी शिजलेली आहे. फक्त मसाला आणि आपली मटकी हे एकजीव होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर पातळ अजून करू शकता, घट्ट पाहिजे असेल तर थोडीशी सुकवून घ्यायची भाजी आपण. याला झाकण ठेवूया, उकळे येईपर्यंत झाकण ठेवायचं. आपण झाकण काढून घेऊया. मस्त उकळ आलेली आहे भाजी. फक्त वर सगळं टाकून जायचं. आपण मीठ टाकलेलं होतं, शिजवताना पण टाकलेलं आहे आणि कांदा टोमॅटो शिजताना पण टाकलं, त्यामुळे लागलीच गरज तर मीठ टाकायचं आपण. थोडंसं मीठ कमी आहे. आता उसळीला आपला साईडने तेल सुटले, वरून थोडीशी कोथिंबीर, साधी सोपी मिसळ जी झटकीपट होणारी आपली आहे. कशी आवडली रेसिपी नक्की सांगा. गॅस बंद, थोडा वेळ झाकण ठेवायचं.